म्हणून वेळ आपला जास्त न घेता ज्यांनी खऱ्या अर्थानं कीर्तनाच्या माध्यमातून आज या ठिकाणी परब्रह्म स्वरूपाचं दर्शन करून दिलं. आता परब्रह्म स्वरूपाचं म्हणल्या कसं म्हणतात, ज्या ठिकाणी नाद ब्रह्म, स्वर ब्रह्म आणि शब्द ब्रह्म ज्यांनी एकत्र आणले अशा माऊलींच्या कीर्तनाच्या विवरणातून आज खऱ्या अर्थानं सिद्धेश्वराच्या परब्रह्माचं दर्शन आपल्याला या कीर्तनाच्या माध्यमातून आज घडलं. अशी अवस्था, अशी परिस्थिती, चार रस्ते जरी असले तरी आष्टी एकच आहे. तशा प्रकारचं जिथून आपण आलो सर्वजण तिथं सगळ्यांना एकाच ठिकाणी जाणं आहे. मग इथं असणारा सगळा द्वेष, मत्सर, तिरस्कार, भेदभाव या सगळ्या गोष्टी काढून टाकाव्यात. आम्ही सगळे एक आहोत. आजच्या सध्याच्या परिस्थितीला, सध्याच्या काळामध्ये आपल्याला एक होण्याची गरज आहे, एक एकत्रित येण्याची आवश्यकता आहे. म्हणून आपसातील वैर सगळे बाजूला काढा, द्वेष बाजूला काढा, तिरस्कार बाजूला काढून टाका, प्रेममय भावना जागृत करा आणि एकत्रित या. आपण सगळे एक आहोत. अकरा दिवस या ठिकाणी आमच्या विद्वानाची मूर्ती असणारी अशी सीताराम महाराजांचं चिंतन या ठिकाणी मी प्रत्यक्ष इथं जरी नसलो तरी ऑनलाईनवर ऐकत होतो, कारण अनेक विद्वान महात्मांच्या चिंतन श्रवण करण्याची मला फार मोठी आवड आहे. आणि सीताराम महाराजांचा जे सरळ साधा सोपा या ठिकाणी विद्वतपूर्ण भाषा वापरून या ठिकाणी ज्यांनी जो सरळ मार्गाने या ठिकाणी परमार्थ सांगितला, चिंतन लक्ष्मण महाराजांचं आपल्यासमोर मांडलो. खऱ्या अर्थानं लक्ष्मण महाराजांचं ज्ञान काय आहे, शास्त्र काय आहे, ग्रंथ काय आहे, त्यांच्या चिंतनातून आपल्याला समजण्याचा प्रयत्न झाला. असे महान विद्वान मूर्ती आपल्याला या परिसरामध्ये लाभली आणि संत कार्यामध्ये आपल्याला मिळाली. खऱ्या अर्थानं लक्ष्मण महाराजांचा हा ज्ञानाचा प्रसार महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण भारतातही झाल्याशिवाय राहणार नाही. ज्या ठिकाणी हरिहरा नाही भेद करू नका वाद, ज्या ठिकाणी हरी आणि शिव ज्यावेळेस एकत्र आल्याच्या नंतर या जगाला ज्ञानाची दृष्टी मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि सगळ्यांना सगळ्यांच्या अंतःकरणामध्ये जसे विश्वचैतन्य महाराजांनी आपल्या सर्वांना एकत्रित करून आपल्या सर्वांना एकत्रित आणलं, हे ज्ञानाचं भक्तीचं पुष्प याचा सुगंध आपल्यापर्यंत दरवळण्याचा प्रयत्न केला, असं चैतन्य सर्वांमध्ये निर्माण केलं, असंच चैतन्य या ठिकाणी आपल्या सर्वांच्या अंतःकरणातलं वाढत झालो. अयम निज परो येती गणना लघुचेतसनाम उदारचरितानाम वसुधैव कुटुंबकम या उक्तीप्रमाणे आपण सर्वजण एक आहोत, एकत्रित राहणार आहे आणि एक होण्याचा प्रयत्न आपण सर्वांनी करावा. आपल्यातील आपल्याच माणसाचे पाय वळण्यापेक्षा आपल्या माणसाला हात देण्याचा प्रयत्न करा. हाच सर्वात मोठा शक्तीचा आणि आपल्या भारतीय संस्कृतीचा विजय आहे. नेमकं आपण मागे पडत चाललो त्याचे कारण आत्मचिंतनाकडे वळून बघा. आपण आपल्याच माणसाला कुठेतरी कमी लेखायलो, मागं वडायलो, वर करायलो, खाली करायलो, त्याच्यामध्येच आपलं आयुष्य, आपली बुद्धी खर्च करायलो, याच्यामुळं आपलं आयुष्य नष्ट मार्गावर चाललंय. कुठेतरी हे विचार बाजूला काढून टाका. मी त्या भगवंताचा आहे, ती सर्वच या भगवंताचे आहेत. जे जे दिसे दृष्टी पुढे ते अवघे शिवरूप गाडे, ऐशिया संतांची उडे निर्भय हुंडो. संतोक्तीप्रमाणे आपण सर्वांनी शिवदृष्टी घेण्याचा प्रयत्न करा आणि सर्वांचा एकमेकांचा हात धरण्याचा प्रयत्न करा. सर्वांनी एकत्रित या, संघटित व्हा, सदाचार संपन्न समाज निर्माण करण्याचा आपण सर्वजण मिळून प्रयत्न करूया, अशा प्रकारची कामना करतो. शिवसंत वैराग्यमूर्ती लक्ष्मण महाराज यांच्या एकशे छेचाळीसव्या स्मृती महोत्सवानिमित्त त्यांच्या समाधीवर फार मोठी शब्द या ठिकाणी नतमस्तक होऊन आपल्या वाढलेल्या वाणीला या ठिकाणी मी.